जयभिम. आज आपण राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांच्याविषयी जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मित्रांनो, प्रबोधनकार ठाकरे यांनी गाडगे बाबांचे चरित्र लिहिलेले आहे. या चरित्र ग्रंथामध्ये एक अत्यंत महत्त्वपूर्ण घटनेची माहिती देण्यात आलेली आहे. ती घटना अशी, काही लोक आपल्या मृत नातेवाईकांसाठी नदीकडेला पूजा करत बसले होते. गाडगे महाराजांनी हा सगळा प्रकार बघितला आणि ते भटजी बुवाकडे गेले. भटजी बुवांना गाडगे बाबा म्हणाले की तुमच्या समोर असलेली ही भाकरी मी खाऊ का? मला खूपच भूक लागलेली आहे. त्यावर ते भटजी बुवा म्हणाले, अरे बाबा, हे तुझ्यासाठी नाही, हे मृत नातेवाईकांसाठी आहे. आम्ही आमच्या मंत्रांच्या जोरावर हे अन्न आम्ही स्वर्गात त्या मृत नातेवाईकांना पाठवणार आहोत. त्यावर गाडगे बाबा म्हणाले की हे तुमचे स्वर्ग आहे कुठे, किती लांब आहे? मुंबई एवढे लांब आहे का? नाही. दिल्ली एवढे लांब आहे का? नाही. जपान, अमेरिका, जर्मन एवढे लांब आहे का? नाही. अरे ते खूपच लांब आहे, तुला हे समजूही शकणार नाही, भटजी बुवा म्हणाले. आणि हा सगळा प्रकार राष्ट्रीय संत गाडगे बाबा बघत उभे राहिले. काही वेळानंतर गाडगे बाबा नदीकडेला गेले आणि पाणी मारू लागले. हे पाणी त्या भटजींच्या अंगावर जाऊन पडले. त्यावर ते भटजी खूपच चिडले आणि गाडगे बाबांना म्हणाले, अरे मूर्खा, तू हे आमच्या अंगावर पाणी का मारत आहेस? त्यावर गाडगे बाबा म्हणाले की मी माझ्या शेताला पाणी मारत आहे, तुम्हाला नाही, मी माझ्या शेताला पाणी पाजत आहे. त्यावर ते भटजी बुवा म्हणाले की तुझे शेत कुठे आहे? त्यावर गाडगे बाबा म्हणाले की माझे शेत अमरावतीला आहे. अरे पण तू अमरावतीला जाऊन पाणी पाज ना, तुझे हे पाणी अमरावतीला कसे जाईल? त्यावर गाडगे बाबा म्हणाले, नाही, मी विचार केला की तुम्ही मंत्रांच्या शक्तीद्वारे हे अन्न स्वर्गात पाठवू शकता, तर मग मी मंत्राद्वारे हे माझे पाणी माझ्या शेतापर्यंत का पाठवू शकणार नाही? गाडगे बाबांचे उत्तर ऐकताच ते भटजी बुवा एकदमच चूप झाले. त्यांना या प्रश्नाचे उत्तर देता आले नाही. गाडगे बाबांनी या देशातील कर्मकांड, जाती व्यवस्था, अस्पृश्यता निर्मूलनाचे महान कार्य केले. त्यांनी स्वतः स्थापन केलेली त्यांची धर्मशाळा बाबासाहेब आंबेडकरांच्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीला त्यांनी देऊ केली होती. गाडगे बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना खूपच मानत असत. बाबासाहेब आंबेडकरांचे परिनिर्वाण झाल्यानंतर गाडगे बाबांना अत्यंत दुःख झाले आणि काही दिवसानंतर गाडगे बाबा यांचे सुद्धा निर्वाण झाले. Dr Babasaheb Ambedkar गाडगे बाबांना आपले गुरु मानत.
गाडगे बाबा हे प्रत्यक्षात Bodhisatva होते. महात्मा फुले हे देखील Bodhisatva होते. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म अगदी सोप्या भाषेत सांगण्याचे काम राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांनी केलेले आहे. गाडगे बाबा म्हणायचे की देवळामध्ये देव राहत नाही, तर तिथे पुजाऱ्याचे पोट राहते. जो देव स्वतःच्या देवळामध्ये अंधार घालू शकत नाही, स्वतःचे कपडे घालू शकत नाही, आंघोळ करू शकत नाही, तो देव तुम्हाला अंधकारातून कसे मुक्त करू शकेल? या जगामध्ये कोणताही देव नाही. देव ही संकल्पना लोकांना मूर्ख करण्याकरिता, लोकांना गुलाम बनवण्याकरिता केलेली आहे, आणलेली आहे. या देव, कर्मकांड, जाती व्यवस्था यापासून आपण दूर राहिले पाहिजे. माणसाने शिकले पाहिजे. तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श घेऊन त्यांच्यासारखे मोठे व्हा, त्यांच्यासारखे शिक्षण घ्या, असे विचार राष्ट्रीय संत गाडगे बाबांनी मांडलेले आहेत. दुःखमुक्तीसाठी सिद्धार्थ गौतम यांनी गृहत्याग केले, त्याचप्रमाणे डिबूजी उर्फ राष्ट्रीय संत गाडगे बाबा यांनी जाती व्यवस्था, अस्पृश्यता, कर्मकांड, देवधर्म यांच्या निर्मूलनासाठी गृहत्याग केला. ते Bodhisatva च होते. जे काम बौद्ध धर्माचे आहे ते काम राष्ट्रीय संत गाडगे बाबांनी केलेले आहे. मित्रांनो, आपल्याला आपला खरा इतिहास माहीत पाहिजे आणि आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हाच खरा इतिहास लोकांपर्यंत आणण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघा, जेणेकरून हा बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार सर्वत्र होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तथागत Buddha आणि सम्राट अशोक यांचा खरा इतिहास लोकांना कळेल. तर आमच्या चॅनलवरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.